एकदा छत्रपती शिवाजी महाराज जंगलात शिकार करण्यासाठी गेले होते. पुढे जातच असताना अचानक मागून त्यांच्या अंगावर एक दगड आला. शिवाजी महाराजांना राग आला. ते क्रोधित होऊन आजूबाजूला बघतच होते, परंतु त्यांना कोणीच दिसलं नाही. तेवढ्यात झाडामागून एक म्हातारी समोर आली आणि म्हणाली, हा दगड मी फेकला आहे. शिवाजी महाराजांनी म्हातारीला त्यामागचं कारण विचारलं असता ती म्हणाली, क्षमा असावी महाराज, मी तर या आंब्याचे आंबे तोडायला पाहत होते. म्हातारी आहे ना, त्यामुळे झाडावर चढू शकत नाही, म्हणून दगड मारून आंबे तोडत होते, पण चुकून त्यातून एक दगड तुमच्या अंगावर पडला. निश्चितच कोणी साधारण व्यक्ती अशा ठिकाणी असतं तर जास्तच क्रोधित होऊन चूक करणाऱ्याला शिक्षा दिली असती, परंतु शिवाजी महाराज ते तर महानतेचे प्रतीक आहेत. त्यांनी असं मुळीच केलं नाही. उलट त्यांनी यावेळेस असा विचार केला, हे एक साधारण झाड केवढं सहनशील, केवढं दयाळू आहे. एखाद्याचा दगडाचा मार खाऊन देखील मारणाऱ्याला गोड फळं देतंय. मी तर एक राजा आहे, राजाला तर केवढं सहनशील आणि दयाळू असायला हवं. असा विचार करत महाराजांनी त्या म्हातारीला काही सुवर्णमुद्रा भेट दिल्या. सहनशीलता आणि दया कमजोरतेचे नव्हे तर वीरांचे गुण आहेत. आज लोक लहान लहान गोष्टीवरनं क्रोधित होऊन एकमेकांचे प्राण घ्यायला उठतात, मारहाण करतात. अशात शिवाजी महाराजांचा हा प्रसंग नक्कीच आठवायला हवा. हा प्रसंग आपल्याला सहिष्णुता आणि दयाळू कसं असावं याची जाणीव करून देतो. जय शिवराय.